Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे हॅट्रिकच्या उंबरठ्यावर असून मतदारसंघात प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. बुधवारी प्रभाग क्रमांक 25मध्ये झालेल्या रॅलीमधून हे दिसून आलंय. या रॅलीदरम्यान हास्य सम्राट फेम खानदेश पुत्र श्याम राजपूत यांनी सहभाग नोंदवला. बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान पवननगरला लोकनेते उत्तमराव पाटील स्टेडियम या ठिकाणाहून या रॅलीला ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांच्या आतषबाजीत रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीलाच पवननगर भाजी मार्केट चौकात क्रेनद्वारे सीमा हिरे यांना भव्य पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. त्यावेळी चौका चौकात सीमा हिरे यांचं स्वागत करण्यात येत होतं. अभिनेते श्याम राजपूत यांनी देखील खास अहिराणी भाषेमध्ये सीमा हिरे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
येत्या 20 तारखेला चालरे नारू पेरे दारू चारे लोट्या खायरे बोट्या असं करू नका. 4 नंबर कमळ लक्षात ठेवा. आणि सीमाताई, हे जे आनंदरूपी झाड आहे त्याला वटवृक्ष करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून हॅट्रिक करूया आणि हा जो विकासाचा आलेख आहे तो आणखी उंचावूया. आणि आपलं जे हक्काचा माणूस आहे, जे आपल्या प्रश्नांसाठी भांडेल, आपल्यासाठी जे काम करतील, तर त्यांना निवडून द्या, सीमाताईंना निवडून द्या. जय अहिराणी, जय खानदेश, जय महाराष्ट्र.
दरम्यान ही रॅली पवननगर भाजी मार्केट परिसर, सप्तशृंगी चौक, सूर्यनारायण चौक, अजय चौक, मोती चौक, रायगड चौक, कालभैरव चौक, सावतानगर बस स्टॉप या ठिकाणी या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी घराघरातून महिलांनी उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन सीमा हिरे यांचं औक्षण केलं आणि स्वागत केलं. आमदार सीमा हिरे यांच्या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत असून नागरिकही पाठिंबा दर्शवत असल्यानं आमदार सीमा हिरे यांचा विजय निश्चित असून नाशिकच्या पालकमंत्रीपदाची माळ हिरे यांच्या गळ्यात पडणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक अनिल मटाले, भाग्यश्री डोमसे, रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे.
आज प्रभाग क्रमांक 25 मध्ये आमच्या विधानसभेच्या उमेदवार आणि आमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांची प्रचार रॅली ही जोरदार चालू आहे. सकाळी 7 पासनं आम्ही जॉगिंग ट्रॅक असेल किंवा जे हास्य क्लब असेल त्यांना भेटी दिलेल्या आहे आणि खूप चांगला जनतेचा रिस्पॉन्स, नागरिकांचा रिस्पॉन्स ताईंना मिळत आहे आणि पूर्ण नागरिक प्रभागातील ताईंच्या सोबत आहे आणि हिंदू धर्मासाठी सर्व नागरिक आपल्या कमळ निशाणीला मतदान करणार आहे आणि ताईंचं विकास काम हे पण चांगलं आहे. ताईंचा शांत स्वभाव असेल, ताईंवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा आजपर्यंत दाखल झालेला नाही. ताई आजपर्यंत ताईंनी कोणाचं मनही दुखवलेलं नाही. अशा व्यक्तीला निवडून देण्यासाठी नागरिक उत्सुक आहे आणि ताईंना माझ्या प्रभागामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि आम्ही सकाळपासनं इंद्रनगरी असेल, दुर्गानगर असेल, अभियंता नगर असेल आणि आज संध्याकाळी आम्ही पवननगर, सावतानगर, रायगड चौक या ठिकाणी प्रचार रॅलीमध्ये फिरणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे आमदार व उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रचारासाठी गेल्या 10 दिवसापासून आम्ही पाहतोय की चौका चौकात महिला थांबलेल्या असतात आणि स्वतःहून ते आम्हाला फोन करून सांगतात की ताई आमच्याकडे कधी येणार आहेत. अशा पद्धतीने ताईंनी जे चौका चौकातलं विकास कामं केलेले आहेत की जे गोरगरिबांना हॉल उपलब्ध करून दिले, नाममात्र दरात ते हॉल त्यांना उपलब्ध होतात. अशा ताईंच्यासाठी जेवढे महिला प्रयत्न करत आहेत तेवढेच पुरुष, आणि ताईंचा विजय हा 100% 40,000च्या लीडच्या पुढे विजय होणार असून, कारण आपल्या समोर जे उमेदवार आहे आज आपण पाहतो ते गुंडगिरीतले की चौका चौकात गुंड तयार करणे आणि त्यांची दहशत निर्माण करणे. आजही आपण पाहतो बऱ्याचशा कार्यकर्त्यांना फोन येतात की तुम्ही का त्यांच्या बैठका लावतात, परंतु आमचा महिला वर्ग कुठेही न घाबरता न डगमगता आज आमच्या ताईंसाठी काम करत आहे आणि ताई आमदार होणार. आमदार होत असतानाच आम्हाला या नवीन Nashik शहराला पालकमंत्री पण ताई होतील ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामधल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार सीमाताई महेश हिरे यांना अतिशय चांगला उत्कृष्ट प्रतिसाद या Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मिळतोय. आणि सीमाताईंचं गेल्या 25-30 एक वर्षापासून आम्ही नगरसेवक असताना पासून त्यांचं सगळं कामकाज आम्ही बघतोय. अतिशय चांगलं काम, चांगला स्वभाव, सगळ्या माणसांना, महिलांना, तरुणांना आवडतं असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि सीमाताई या 100% निवडून येणार आहे. या मतदारसंघातले सर्व सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके आजोबा असतील, आजी असतील, सर्वांचा मोठा पाठिंबा सीमाताईंच्या सोबत आहे. सीमाताई ह्या तुम्हाला 100% निवडून आलेल्या दिसतील. 1 लाखाच्या वर सीमाताईंना मतदान हे तुम्हाला पडलेलं दिसेल.
पश्चिम मतदारसंघ हा खानदेश बहुल परिसर असल्यानं आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारामध्ये खानदेश पुत्र श्याम राजपूत हे उतरले असून सीमा हिरे यांना निवडून देण्याचं यावेळी त्यांनी आवाहन केलंय.
मी श्याम राजपूत, मी आज इथे आलोय सीमाताई हिरे यांच्या प्रचारासाठी आणि आमचे अतिशय सलोख्याचे संबंध आहेत किंवा ओळख आहे. अहिराणी खानदेश फेस्टिवलच्या निमित्ताने आमची ओळख झाली होती आणि तेव्हापासूनच आमचा चांगला ऋणानुबंध आहे आणि त्यामुळेच मी आज इथे प्रचारासाठी आलेलो आहे. सीमाताई हिरे यांना या 20 तारखेला मतदान करताना Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून निवडून द्या, कमळाचं बटन दाबा आणि आपल्या व्यक्तीला म्हणजे सीमाताई हिरे यांना निवडून द्या. धन्यवाद. हा हा हा. मी आज आहे ना सीमाताई हिरे यासना प्रचारासाठी येईल शे आणि खानदेश महोत्सव आम्ही वय होईल होती तेव्हापासून त्यास आमना ऋणानुबंध शे आणि आज खास मी त्यासना प्रचारासाठी आठे Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामा येईल शे. तर मंडळी, आपला जो हक्कना माणूस शे, हक्कनी व्यक्ती शे, तिले मतदान करा. 4 नंबर समोर न बटन म्हणजेच कमळ न बटन दाबा आणि सीमाताई हिरे असले विजयी करा आणि हॅट्रिक करी टाका विजयनी.
या प्रचार फेरीप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.